रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघाले. घोडेगाव येथे आज कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. तर नेमके कोणत्या प्रतीचे कांदे काय भावाने विकले ते आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण बाहेर राज्यातील परिस्थिती पाहणार आहोत. यामध्ये आपण बँगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी, इंदौर मंडी येथील भाव आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या सर्व मार्केटमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज चांगली सुधारणा आहे. तर आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये याची माहितीही पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
39 रुपये, 3900, 3900, 3900 रुपये मेजर साहेब. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 2000 रुपये मार्का. 21, 22, 27, 28, 3000 रुपये, 30 रुपये, 32 रुपये, 32.5, 33 रुपये, 34 रुपये, 34.5, 35 रुपये, 35.5, 36.5, 36.5, 36.5, 36.5, कोण आहे? 36.5, 36.5 कोण म्हणलं? 36.5 एकवीस गार. 38 रुपये, 38.25, 38.5, 38.5, 55, 75, 39 रुपये, 39, 39 रुपये, 39 मेजर कार 3500 रुपये, मेजर कार 3500.
अभी वो दोनों दिया ना मामा, तू नहीं बोलता.
37 रुपये, 37, 37.25, 37.5, 37.5 रुपये इनके कार 34 रुपये, 37.25, 38, 38.5, 39, 39, 50, 39, 50, 39, 50, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000, 4000 रुपये, 4000, 4000 रुपये मेजर कार. 36, 36.5, 37.75, 37.75 रुपये, 37 5, 10, 34 10, 34 15, 20, 25, 25, 34 25,
2001.
2000 मध्ये 31, 32, 33, 35, 36.
3500, 3500.
36 रुपये मार्काला.
बेंगलोर येथे 24,083 कांदा गोण्यांची आवक आज झाली होती. 4-5 लॉट 4300 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3800 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 3500 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कर्नाटका व आंध्राचा माल नवीन कांदा 7 ते 8 गाड्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव 3200 रुपयापासून 4150 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा आज आहे. तर इंदौर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे 3600 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर क्वालिटीचे कांदे 3300 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 3000 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3000 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2400 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज 103 गाड्या ह्या विक्रीसाठी होत्या. चांगला कांदा 3800 रुपयापासून काही लॉट 4100 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांगला कांदा 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. थोडा हलका कांदा 3500 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्लीतील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. मित्रांनो, दिल्लीतील आझादपूर मंडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज चांगली सुधारणा झालेली आहे. सोलापूर येथे 80 कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 4100 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.